नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर परवा मी सोहळ्यातील कार्तिकी वारीचा भाग 1 व्हिडिओ दाखवलेला, हा आज भाग 2 व्हिडिओ आहे. तर हे आहेत वारकरी संप्रदायाचे गुरु विठ्ठल तात्यासाहेब वासकर दादा. हा पालखी विसावा आहे. दिंडी मावशी तुमची पंढरपुरास आलायसा.
पंढरपूर.
किती लोक आहेत तुमचे?
30 आहे ती, 30.
30 आहेत व्हय. कशाने, टेम्पो ना? जेवण वगैरे झालं का मग? नाही वे. हा पालखी तळ आहे. तिथं बघा भरपूर लोकांचे ट्रक वगैरे लागलेले आहेत. तर आता सगळ्यांनी इथं विसाव्याचं ठिकाण असल्यामुळं जेवण वगैरे करायसाठी सर्वजण इथं थांबलेले आहेत. हा मोठा पालखी तळ आहे. तर इथं पालखी विसावा असल्यामुळं हा तंबूमध्ये आहे आणि बाजूला सर्वत्र ज्या काही दिंड्या असतात ते एकत्र सर्व दिंड्या जमतात व रात्री 7 वाजता दिंड्या पालखी तळावरती येतात. तर ह्या आहेत वास्कर दादांच्या सुनबाई. तर आपणही आयुष्यामध्ये एकदा तरी म्हणजे कार्तिकी सोहळा असो किंवा आषाढी सोहळा असो, तुम्ही नक्कीच करा. आणि सोहळ्यामध्ये गेल्यानंतरच आपल्याला सोहळ्याचं सुख काय असतं ते माहीत होतं. आता ही सर्वजण दिवसभर चालून थकलेले आहेत. तर आता ही पालखी तळावरती सर्वजण हळूहळू पुढे यायला लागलेले आहेत. यांच्या पाठोपाठ आता पालखी येणार आहे. तर पालखी तळावरती दिवसभर काय हरवलं सापडलं हे सर्व सांगतात. व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. समजा आता दिवसभर आपण चालताना एखादी आपली वस्तू सोन्याची असो किंवा चांदीची असो किंवा कोणतीही वस्तू जर तुमची वाटेमध्ये एखाद्या वारकरी माऊलीला जर सापडली तर ही पालखी तळावरती ती वस्तू तिथं आपल्याला परत मिळत असते किंवा कोण हरवलं असलं तरी इथं सापडतं.
रामकृष्ण. प्लास्टिक ग्लास या सर्व वस्तू एखाद्या पिशवीमध्ये घेऊन वाटेत जात असताना जिथं जागा असेल त्या ठिकाणी व्यवस्थित विल्हेवाट लावायची आहे. दिंडी चालकांना सूचना, उद्या दुपारी तरडगाव तळावर सर्व दिंडीतील भाविकांच्यासाठी प्रसादाची सोय केलेली आहे, याची नोंद घ्यावी. भाविकांनी दिंडीतच चालावे, पुढे किंवा मागे चालू नये. विसाव्याच्या वेळी ज्या बाजूने आपला आपण विसावा करतोय त्याच ठिकाणी थांबावे. रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. समाज आरती होईपर्यंत तळावर वाहनाच्या पाठीमागे भांडी किंवा इतर वस्तू लावू नयेत. आरती नंतर लावा. काल धर्मपुरी मुक्कामाच्या ठिकाणी आपल्या सोहळ्यातील वारकरी हरिभक्ती परायण विजय जगन्नाथ देशमुख, निसराळे, सातारा, रथाच्या मागे दिंडी क्रमांक 1 मुकुटराव काका दिंडी, या दिंडीतील हे भाविक आकस्मिक निधन झालेले आहेत. त्यांना सोहळ्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले चरणी वाहे देवा जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभ राधे शिव सदा. जय देव जय. तुळशी माळा जर ठेवून पत्री, तसे पीतांबर देवासोबर नित्य भेटी, गरुड हनुमंत संग शोभे पाठी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन भेटी, चंद्रभागे माझे स्नान जे करीती. दर्शन मात्र होय मुक्ती, विश्वासी महादेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभ रावे जीवलगा. जय देव जय. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, साधू संत मनोविला माझा आरती ज्ञानराजा. लोकले ज्ञान मेळाचे कोणी अवतार पांडुरंग लाभ ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा साधू संत मनोविला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माची केले नाना जनानुगमी पायी सकशी केले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा साधू संत मनोविला माझा आरती ज्ञान राजा. कालिंग कांचन वल्ले नगर आहे देशील तरी पाय पांडुरंगा या संताशे निर्वी हे जेव्हा देय आणि काही नमागे तुझ तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संतती ज्ञानदेवा तुका.
तर आता आरती झाल्यानंतर सर्वजण हे भक्त लोक असतात जे भाविक दिवसभर चालवून आलेले असतात, तर हे ह्या वेळेला पालखीचं इथं दर्शन घेत असतात, त्यामुळे इथं गर्दी असते. तर तुम्ही प्रत्यक्ष तुम्हीही पालखीचं दर्शन घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर ह्या आहेत वास्कर दादांच्या सुनबाई व ही नात, हिचं नाव आहे राही. इथं तंबूत बसलेलं आहे, पालखीचं दर्शन झाले.
म्हणजे कुरुक्षेत्रावरती काय चाललंय ते हस्तिनापुरामध्ये बसून सांगायला संजयाला जशी दिव्य दृष्टी प्राप्त झालेली होती व्यासांच्या कृपेनं.
तर या ठिकाणी गर्दी खूप असल्यामुळं इथं रस्त्यावरच लोकांना जेवण वाढावे लागते.
हे पहा, आजचे असणारे संत पंगत शामराव यशवंत निकम बोरपाडळे यांच्याकडून मिळालेले वारकरी संप्रदाय आपला असणारं हे दिंडी, या सर्वांचा आभार आहे. तसेच त्यांच्या व्यावहारिक पारमार्थिक जीवनामध्ये सुख समृद्धी भरभराटी लागो हीच पांडुरंगरायाच्या चरणी प्रार्थना करतो. पुंडलिक वढ्यारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम केशवा माधवा गोविंदा गोपाळा जेवितवा कृपाळा पांडुरंगा अच्युता वामना दशरथानंदना जेवितवा कृष्णा पांडुरंगा विष्णू विष्णू हरी मधुसूदन मुरारी जेवितवा हरी पांडुरंगा अच्युता वामना दशरथानंदना जेवितवा कृष्णा पांडुरंगा ऐसी काही करता विठ्ठल पावला नैवेद्य जेवला नामयाचा अच्युता वामना दशरथानंदना जेवितवा कृष्णा पांडुरंगा.
बघा टॉर्च लाव रे जरा. नैवेद्य जेवला नामियाचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्या ठिकाणी खूप अंधार असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित शूट करता आला नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.